काम आवरलं आणि
भूक लागली, चल म्हणलं तू जेवली का काय बघायला, पोरी पण आल्या तर.
आता पोरी आल्या शाळेतून, भूक लागली भरपूर, म्हणजे करायला नको.
बारा वाजल्या का.
हां
पळून पळून धुणं वाळू घातला आताच आणि सगळं ठेवलं, म्हणलं आधी जेवावं मग बाकी.
बरं जेवूया, आपल्याला वस्ती पण जायचंय.
चल किती साड्या सगळ्या ही झाल्या.
पिको पिको फॉल कराय मग
पिको नाही, ही आहे ना ही पट्ट्या, ही माझ्या दोन तीन साड्यांच्या ह्या पट्ट्या सगळ्या उसावल्या त्या.
लेस.
हां मग इतक्या भारी साड्यांचं वाटोळं होतं ना, म्हणून ही ही करून आणायच्या, टिपा मारून आणायच्या त्या. लय लय दिवसाच्या झाल्यात पण ती खराब टाकून देऊ वाटत नाही ना चांगल्या साड्या.
मग काय बरोबर आहे की लय लय दिवसाच्या तीन तीन चार चार वर्ष साडी
रोज लाग चार चार पाच पाच वर्षाच्या आहेत, पण रोज लागते ना एक घालायला, आणि फाटत नाही त्या, जुन्या होत नाही त्या रोज एक घातल्यामुळं.
रोज नवी लागते.
व्हिडिओ मध्ये त्याच त्याच आल्यावरती उगाच वाटतं रोज त्याच त्याच, आणि त्यांचं बोलणं म्हणजे फार नकोच करते मग तर.
दाजी खवाळत्यात वरण अजून. आणि आणायच्या म्हणल्या बी वराटत्यात आहे का नाही.
हम्म तरी पण मी लय सारख्या घेऊन होते नाही काय
रोज नवी एक साडी घालून मी तर आणत नाही म्हणा आहे का नाही. तू रोज नवी एक साडी घाल. तर काय नाही, आमचं आम्ही जाऊन आण आणतो आपलं सातशेची आठशेची.
असं आणायच्या असू दे हो, आपलं आपण आपलं कमावतोय, आपलं आपण आणायचं, काय कोणाच्या जीवावर नाही. अश्विनी आणू चल घे जेवायला.
नाही नाही दाजी. चल चला तर जेवायचंय आता. डबाच घेते बरं घे, <laughs> डबाच घेऊन चालली. चला तर जेवतो आता, खरंच भूक लागली आहे. काम आवरले आता, जेवण करायचं परत चालत वस्तीवर जायचं म्हणलं की अजून हे उन्हाचं घराचं काम आवरण नाही माझ्या. वा मला बायका फोन करतात या उन्हाळी काम कधी चालू करणार कधी चालू करणार. आता ह्यांनी एवढं कलरचं ह्याचं करून घेतलं नाही का, माझं मला चालू करायला यायचं. आता मी सकाळीच ओरडत होती. आता तुम्ही बघितलं असेल का, हितपर्यंत भरलं या, हितपर्यंत भरलंय आणि हिथून हिकडचं राहिलंय. दोन दिवस झालं हात नाही लावला आणि जाते तर इथं कामाला. कामं पण घेतलेली इथं अर्जंट असले कौलाचे स्ट्रक्चर असतात त्यांच्याकडं, भरपूर कामं येतात त्यांना. आता हे जसं घर त्यांनी केलंय उभा तशी भरपूर कामं त्यांची कौलाची चालू इथं. आता सध्या तीन कामं चालू इथं. आज कलर द्यायला गेले शेवट टक्चरचा ज्या टुपांचा कलर असतो तो टक्चर पूर्ण झालेले, मग ते राहिलेला राहिलेला कलर देऊन आज म्हणले दोन वाजता येतो. दोन वाजता आल्यानंतर ह्या जे सगळ्या वाईट वायरी लोंबत्यात इथं कलरच्या अगोदर हे बोर्ड बसवून घ्यायच्यात. तर आता ते चारच्या पुढं बोर्ड आणायला जायचे आणि मग बोर्ड घेऊन आल्यानंतर मग ती परत वरचं भरायचे. परवा उद्या कलर वगैरे घेऊन यायचा या. कलरवाले फोन करतात ते तुमचं काम कधी होतंय, दोन दिवस झालं हे करतोय मी, वाट बघतोय या कलर घेऊन आलं म्हणजे. पण त्यांना कलर द्यायला आधी स सुरुवातीला आपल्याला कौलाचा कलर द्यायचा आहे आणि कौलाचा झाल्यानंतर खाली पुट्टी वगैरे भरून खाली कलर चालू करायचा आहे, नाहीतर परत वरचं खाली टिपकं परत नाही त्यांचा त्यांचा कुटाणा. म्हणून त्यांना त्या आधी वरचं पूर्ण करणं गरजेचं आहे. पण त्या कामामुळं काय त्यांचा पण नाही इलाज आहे, त्यांना घरचं बी बघायचं, कामाचं बी बघायचं, फोनवर फोन फोनवर फोन. तरी दोन पोरं आहेत.
पण ही गेल्याशिवाय जमत नाही, सगळं सांगावं लागतं, हे करावं लागतं. त्यात परत कौलाचं काम करून पण आपली ह्याची रिलिंगची कामं करतात, किचन ट्रॉलीची कामं करतात. आता फोर्चला जो रिलिंग असतं, ह्या जिन्याचं जे रिलिंग असतं ते सगळं तेच बनवतात. रिलिंगची पण कामं त्यांना जमतात. रिलिंगची कामं मला वाटतं भरपूर म्हणजे एवढी दोनच कामं करतात आता सध्या. रिलिंग रिलिंग कुठलं बी असू द्यात, मग तुमचं काचेचं असू द्यात, कसलं असू द्या, रिलिंग आले आले रिलिंग छान करतात. आणि बाहेरचं पण आपले जे फोर्चचं ह्याचं रिलिंग असतं स्टीलमध्ये ते सगळं करतात. स्टीलमध्येच भरपूर कामं करतात ती. आता त्यांनी एम एचचं सोडलं आहे, म्हणजे लोखंडाचं काम भरपूर सोडलं आहे. हे कौलाचं टक्चर वगैरेच, नाही तर मग नाही. तर असू द्या, विषय निघाला म्हणून सांगितलं तुम्हाला त्यांचं काम काय असतं ते. रिलिंगची कामं भरपूर करतात ते आणि जमतं पण त्यांना, पुण्यापर्यंत जातात रिलिंगची कामं करायला. सेफ्टी डोअर, परत नाही आपल्या ह्या किचन ट्रॉल्या असतात ते किचन ट्रॉल्या लांब लांब जातात, दौंड, पुणे, परत नाही आपलं हे करतात, स्टीलच्या खिडक्या वगैरे पण बनवतात. अजून काय बरं ते स्लायडिंग डोर वगैरे पण बनवतात. स्लायडिंग डोर म्हणायचं आपल्याला, किचनला आहे तिथं स्लायडिंग डोर बनवायचं. आणि इकडं जे आहे का नाही तिथं पण स्लायडिंग डोर, म्हणजे त्यांची कला बघायला मिळाली असते तुम्हाला कुठं कुठं. त्यांचा मोबाईल आहे नाही तर तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला मिळाले असते. हो का, इथं पण स्लायडिंग डोर करायचं होतं, पण बघूया आता पुढं मागं. तर असं असं त्यांचं काम असतं. त्यांना कामाविषयीच एक चॅनल काढायचं आहे, पण आता त्यांच्या बड्डेला चाललं होतं, पण बड्डेच्या ह्याच्या ह्याच्यात त्यांनी नियोजन केलं सोफ्याचं, त्याच्यामुळं मग तो एक महिना पेमेंट घालवलं इकडं सोफ्याला. आणि आता कलर करायचा आहे, कलरला पण भरपूर पैसे जातात इथं. वाटतं सोपं पण पूर्ण ह्या कौलाच्या ह्यालाच भरपूर महाग कलर जातो या, जवळजवळ एक ऐंशी पंच्याऐंशी हजाराचा म्हणजे कलर आणि मजुरी एक नव्वद हजारापर्यंत कलरची जाते. सांगून टाकते तुम्हाला, एक नव्वद हजारापर्यंत जाते सगळं. कारण वरचं पूर्ण टक्चर आपलं कौलाचं आहे, तो पूर्ण कलर करायचा आहे. वरती पण कलर करायचं म्हणजे आता कौलं बरंच येतं, दोन हजार कौलं येतं, तर सांगता येणार नाही किती स्क्वेअर फूट काय आहे ते. साडे अकराशे का काहीतरी स्क्वेअर फूट आहे. खाली भरपूर फरशी वगैरे आहे, खाली एवढा कलर नाही आहे, पण कौलाचा ह्याचाच कलर. आणि इकडं तर काय एवढा विषयच नाही कलरचा, इकडे पण भरपूर फरशी वगैरे आहे त्याच्यामुळं. चला तर बाय, वरडल अजून तिकडून जेवाय बोलावलं आणि गप्पा मारत बसली. तू तिथं डबा ठेवून परत आली बाई, मी आहे ना म्हणून.
चल.
चला, अनुष्काला भूक लागली असेल माझ्या, है ना ना?
हम्म.
चल, हात पाय धुतले शाळेत आल्या?
हो घेतली.
आज काय गाडी नव्हती, कशावर आली ग बाई?
गाडी.
गाडीवर आली का?
भाग्यश्रीच्या.
भाग्यश्रीच्या. बर चला तर जेवूया आता.
होईल हळूहळू हळूहळू एक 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 काम होईल, हाय का नाही अनुष्का?
चल की आता.
पहिलं कोपटात राहत होतो, हां, त्यावेळी वाटायचं कधी घर होईन कधी घर होईन. आता घर झालं तर बाबा कधी पुढच्या सगळ्या सुखसुविधा होतील असं चाललंय. पण आता कलर झाला झालं, मग एकदा राड्याचं काम निघालं सगळं घरातनं बाहेर, आहे का नाही?
हम्म.
अजून आपलं अजून दोन महिन्याने अजून तेच काम चालू होणार आहे परत.
कामच झालं.
तुम्हाला सांगेन पुढं काय आहे ते. काल इथलं गवत वगैरे काढलं. गेल्या वर्षीसारखी इथं एक आली आली धबारा वांग्याची रोपं, मिरच्याची रोपं, भेंडी हे असं लावून काढा म्हणलं.
अगं चल ना. इथं तिथं हे आले, कलिंगड आले.
कलिंगडचा वेल आहे, हां, मीच लावलेले बिया आणून लोंढे मावशीच्यातून. तर करूया तिथं आता रोपं लावून,
तिथं पण आलत, आपण लावलं नव्हतं तिथं, उगवून आलत म्हणाले.
हां रोपं लावून टाकते तिथं. एक दहा वांग्याची, दहा मिरचीची, थोडीशी भेंडी, थोडीशी गवार असं लावायचं. उन्हाळ्याचं गेल्या उन्हाळ्यात कसली वांगी, किती वांगी आलती गं, कंटाळा येऊन गेलता वांगी खाऊन खाऊन खाऊन. सगळ्यांना तरी द्यायचं, हे करायचं. भरपूर वांगी आलती. आणि उन्हाळ्याचं काय भाजीला नसते, बाजारात जरी गेलं तरी, आहे का नाही? आमच्या इकडे म्हणजे गे आण गेलं तर मग बारामती आसपास एवढं बाजार नाही तर भरत. आमची चिवा शाळेत गेली तर कर्म नाही.
काय म्हणते?
जेवाय चालू केलंय.
हो, मला अजून डोकं इतरायचंय.
चला तर या जेवाय सगळ्यांनी छानपैकी. हे मला वाटतं लोंढे मावशीने आणून दिले काय बीन्स, बीन्सच ना,
भांड नीट करायचंय अगं. हम्म हम्म.
बीन्स.
बापू तर वेगळंच काहीतरी म्हणलं. काय म्हणलं?
बीन्स बीन्स म्हणतात ह्याला.
डिंगरी
हा, डिंगरी म्हणलेलो.
नाही, बीन्स डिंगरी वेगळं असतं.
डिंगरी वेगळी असती आणि हे बीन्स वेगळं.
म्हणलं डिंगरी कुठं आली?
छान लागते गवारीच्या शेंगासारखं नीट करून फोडणी ही द्यायची
खाऊ काही ते.
संध्याकाळ करायचंय संध्याकाळी अगं, पण नीट करायचं सवडच नाही.
त्याला.
काल ती
कशाला काय घातले ग तू त्यात?
बर तांदूळ टाकले आता.
भात दाजी म्हणलं तसं
हो, खूप तांदूळ टाकले मग.
कुत्र्यांसाठी भात असू दे मग काय.
आता काय उपाशी मारते का नसतो त्यांना, मरून जाते.
बाय बाय सगळ्यांना.